आवाज येतोय का आवाज? हॅलो. आपल्या बातमीची सर्व मुले आतुरतेने वाट पाहत आहेत. यस, ते सांगण्यासाठीच आलोय लाईव्ह. अजून लाईव्ह आलेले नाहीत बरेच जण. चला, आवाज येतोय का एकदा सांगा कमेंट करून, म्हणजे मला सुरुवात करायला बरं. Hello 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 hello, आवाज येतोय? येस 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 येस, ठीक आहे. सुरुवात करूयात. एक 2-3 मिनिटांमध्ये सुरुवात करूयात. बरेच जण जॉईन झाल्यानंतर आपण सुरुवात करूयात. आता एक साधारण 15 लोक आहेत बघतायत. तर तुम्ही विनंती करा तुम्ही सर्व जे वेगवेगळे ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये तुम्ही लिंक शेअर करा. विथ इंटरव्ह्यूचं पण बघतोय. होय, तुमच्या मित्रांपर्यंत जे अभियोग्यता धारक आहेत त्यांच्यापर्यंत लिंक पाठवा, जेणेकरून आपण लगेच सुरुवात करूयात. येस येस, हो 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 हो. बऱ्याच दिवसांनी पुन्हा लाईव्ह आलेला आहे. तर फार कमी लोक आहेत सध्या लाईव्ह. तर विनंती आहे की शेअर करा. काय होतं की रिपीट रिपीट करावं लागतं, म्हणजे एक प्रश्न आता तुम्ही विचारता, पुन्हा तोच प्रश्न जे मध्येच उशिरा जॉईन होतात ते पुन्हा तोच प्रश्न विचारतात. म्हणून वेळेत जर सगळे जॉईन झाले तर आपल्याला रिपीट करावं लागणार नाही आणि आपलं लाईव्हचं जे काही सेशन आहे ते अगदी कमी वेळेत होईल. हो, 100% साथ आपली नेहमी राहणार आहे. आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती संदर्भात खूप आता हा विषय जो आहे शिक्षक भरतीचा तो राज्यभर गाजतोय. खरं तर आता यादी खरे तर लागलेली आहे, मात्र जो कन्व्हर्टेड राऊंड आहे आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे त्यासाठी अनेक जण आतुरतेने वाट पाहतायत की कन्व्हर्टेड आणि विथ इंटरव्ह्यूची या दोन्ही याद्या कधी लागतील, अशा पद्धतीची उत्सुकता आणि आतुरता सर्वच अभियोग्यता धारकांना आहे. खरं तर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळी माहिती अभियोग्यता धारकांच्या पर्यंत पोहोचत असते. काही जण त्याच्यावर विश्वास ठेवतात, काही जणांना ते पटत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अभियोग्यता धारक जो आहे तो संभ्रमात आहे. तर एकूणच जी काही मला माहिती मिळालेली माहिती आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच मी आता लाईव्ह आलेलो आहे. आज दुपारी मी सांगितलं होतं की आज संध्याकाळी मी लाईव्ह येतोय. लाईव्ह यायला थोडा उशीर केला. हां, साधन व्यक्तीबद्दल सुद्धा मी बोलेन. तर कोल्हापूर जिल्हा परिषदेसंदर्भात मी दुपारी सांगितलेलं होतं की त्याचं समुपदेशन जे आहे ते पुढे ढकललेलं आहे आणि 26 तारखेला नवनियुक्त पवित्र पोर्टल मार्फत जे नवनियुक्त शिक्षक आहेत त्यांना ते मिळणार आहेत. ठीक आहे, मुख्य विषयाला आपण सुरुवात करूयात. अजून बरेच जण जॉईन व्हायचे, लिंक शेअर करा म्हणजे आपल्याला फटाफट माहिती जी आहे ती देता येईल. फार वेळ आपण लावायचं नाहीये. माझं जे काय माझ्याकडे अपडेट आहे ती दिल्यानंतर एक थोडे प्रश्न घ्यायचे आहेत आणि थोडे प्रश्न झाल्यानंतर आपण लाईव्ह संपवायचं आहे. फार वेळ लावायचं नाही लाईव्हला, त्यामुळं विनंती आहे की शेअर करा. जगण्याची उमेद संपली आहे असं म्हणू नका, उमेद वगैरे काय संपवू नका. उमेद जागवण्यासाठीच आपण प्रयत्न करायचे असतात, लक्षात ठेवा. तर असं म्हणू नका, होईल सगळं आणि सगळे राऊंड लागतील, काळजी करू नका, सगळे राऊंड लागतील. ठीक आहे, आपण सुरुवात करूयात. नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनाच माहिती आहे, आपण गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षक भरती संदर्भात जे काही अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत ताबडतोब पोहोचवण्याचं काम जे आहे आणि प्रामाणिकपणानं आणि अधिकृत माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत देण्याचं काम आपण गेल्या अनेक दिवसांपासून करत आहे. आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती होण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न केले गेले, अनेक संघटना चळवळी उभ्या राहिल्या शिक्षक भरतीसाठी आणि अखेर 2017 नंतर खरं तर 2024 मध्ये ही शिक्षक भरती खऱ्या अर्थानं म्हणजे तसं 19लाच झाली आणि त्यानंतर 24 मध्ये आता शिक्षक भरती झाली आणि त्यामध्ये मोठ्या घोषणा झाल्या, मात्र भरती झाली 11,000 जागांवर. मात्र 11,000 जागांवर जरी झाली असली तरी पुढचा जो टप्पा आहे तो टप्पा म्हणजेच कन्व्हर्टेड राऊंड जो आहे, विथ इंटरव्ह्यूचा जो राऊंड आहे तो राऊंड या ठिकाणी कधीपर्यंत होणार आहे या संदर्भात सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. आणि मला जी मंत्रालयातून मिळालेली माहिती आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मी. तत्पूर्वी कोल्हापूर जिल्हा परिषदेसंदर्भात एक थोडक्यात अपडेट देतो आणि आपण मुख्य विषयाला सुरुवात करूयात. कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये 19 जूनला नवनियुक्त जे काही शिक्षक आहेत त्यांना समुपदेशन केलं जाणार होतं. मात्र काही जे आंतरजिल्हा बदलीचा जो विषय होता तो अजून लांबलेला आहे, प्रशासनाची अजून पूर्ण तयारी झालेली नाही, त्यामुळं आता 26 जूनला नवनियुक्त पवित्र पोर्टल मार्फत जे नवनियुक्त शिक्षक आलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी नियुक्त्या ज्या आहेत त्या किंवा समुपदेशन आहे त्यांना दिलं जाणार आहे, समुपदेशन केलं जाणार आहे आणि त्यानंतर नियुक्त्या दिल्या जाणार आहेत. तर मात्र 26 तारखेच्या आसपास ते होऊन जाईल. त्यामुळे कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी काळजी करण्याची काय आवश्यकता नाही आहे. आता मुख्य हा विषय आहे की कन्व्हर्टेड राऊंडवर अनेकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे की कन्व्हर्टेड राऊंडची यादी कधी लागणार आहे, रूपांतरित फेरी जी आहे ती कधी लागणार आहे. बुलेटिनच्या माध्यमातून आयुक्त कार्यालयातून माहिती दिली जात आहे की तुम्ही इतर कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका, जी काय प्रशासनाच्या स्तरावर जे काही काम आहे ते सुरू आहे, रूपांतरित फेरी लावण्यासाठी संपूर्ण तयारी जी आहे ती केली जात आहे, अशा पद्धतीचे बुलेटिनच्या माध्यमातून अभियोग्यताधारकांना कळवलं जातंय. मात्र काही अभियोग्यताधारकांना हे पटत नाहीये, काही अभियोग्यताधारकांना वेगवेगळ्या माध्यमातून वेगळी माहिती मिळत असते. तर खरं तर तुम्हाला मी सांगतो की जी मी इथून मागच्या लाईव्ह मध्ये सांगत होतो, अनेकांचे मला मेसेजेस येत होते, अनेकांचे फोन येत होते आणि त्यांना मी एकच सांगत होतो की कन्व्हर्टेड राऊंड लावण्यासाठी आयुक्त कार्यालयातून म्हणजे शिक्षण विभाग प्रयत्नशील आहे, मात्र त्यांना मंत्रालयातून परवानगी मिळणं गरजेचं आहे, हे मी वारंवार सांगत होतो. आता तुम्हाला मी सांगतोय की कन्व्हर्टेड राऊंडची यादी लावण्यासाठी परवानगी मिळालेली आहे. फक्त जी काही सही फायनल सही असते ती फायनल सही बाकी आहे, मात्र एकूणच संपूर्ण कन्व्हर्टेड राऊंड ची यादी जी आहे ती साधारणतः मी तुम्हाला सांगतोय की एका आठवड्यापर्यंत म्हणजे एक साधारण 8 ते 10 दिवसांचा कालावधी लागेल. कुठपर्यंत कनिंग कुणावर ठेवावं मी सांगतोय की 8 ते 10 दिवसांमध्ये रूपांतरित फेरी जी आहे ती 100% लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण संपूर्ण एकूणच जी प्रक्रिया आहे मंत्रालयातून जी मिळालेली माहिती आहे संपूर्ण सकारात्मक माहिती आहे. त्यामुळं कन्व्हर्टेड यादी रूपांतरित फेरी जी आहे ती 100% लागणार आहे. सर अपडेट अशी आहे की कोर्ट निकाल अजिबात नाही, असं काहीही होणार नाहीये. कोर्ट निकाल लागेपर्यंत कन्व्हर्टेड यादी लागणार नाही वगैरे असं होणार नाही, रूपांतरित यादी ही लागणार म्हणजे लागणार. दुसरा मुद्दा महत्वाचा याच्यामध्ये की विथ इंटरव्ह्यूचा सुद्धा मुद्दा अनेकांनी सांगितलेला आहे. किती जागा येतील, जागा जो काही GR आहे शासन निर्णय जो आहे, शासनाचा जो GR आहे त्या GR प्रमाणे जागा ज्या आहेत त्या येणार आहेत, GR प्रमाणे जागा येणार आहेत. त्यामुळं आणि याच्यामध्ये आता बदल होऊ शकत नाही की थांबेल राहणार असं काही होणार नाही, रूपांतरित फेरी ही लागणारच आहे. त्यानंतर विथ इंटरव्ह्यूचा जो मुद्दा आहे तो विथ इंटरव्ह्यूचा सुद्धा मुद्दा रूपांतरित फेरी झाल्यानंतर ताबडतोब ते सुद्धा विथ इंटरव्ह्यूची यादी सुद्धा लावण्यात येणार आहे. दुसरा एक आता एक प्रश्न आहे की 10% कपात ज्या जागा आहेत, 10% कपात जागा अपात्र गैरहजर या संदर्भात सुद्धा शासन स्तरावर अतिशय सकारात्मक पावलं उचलली जात आहेत.
अतिशय सकारात्मक पावलं उचलली जात आहेत. त्यामुळं with interview, कन्व्हर्टेड राऊंड with interview, 10% कपात, अपात्र गैरहजर, या सगळ्या जागा ज्या आहेत त्या टप्प्याटप्प्यानं 100% भरण्याचा प्रयत्न जो आहे तो शासन स्तरावर शिक्षण विभाग जो आहे तो करत आहे. म्हणजे अतिशय सकारात्मक गोष्ट आहे. मी संपूर्ण कुठून काय मिळालं, कशा पद्धतीने ते सुरू आहे, काय माहिती मिळाली, कुणाची सही बाकी आहे, या सगळ्या गोष्टी आता मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार नाही, पण एवढं सांगेन की 8 ते 10 दिवसात रूपांतरित फेरी लागलीच पाहिजे, अशा पद्धतीची संपूर्ण आता सध्याची अवस्था आहे. यामध्ये कोणी काही वेगळ्या पद्धतीने म्हणजे जर घोळ करण्याचा प्रयत्न केला तर मात्र तरी सुद्धा काहीही होणार नाही, कारण फायनल अंतिम स्तरावर ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. त्यामुळं काळजी करू नका, रूपांतरित फेरी होणार म्हणजे होणार. निगेटिव्हिटी मनात ठेवू नका. अनेकांच्या मनामध्ये मला माहिती आहे निगेटिव्हिटी आहे, म्हणजे आशा सोडली, अमुक तमुक अशा पद्धतीचे मेसेजेस जे आहेत ते येत आहेत. मात्र कृपया याची काळजी करू नका, रूपांतरित फेरी लागणार आहे. मी सांगितलं की माजी सैनिक जागा असतील, भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील, शासन निर्णय जो आहे त्या शासन निर्णयाप्रमाणे या जागा सगळ्या ज्या आहेत त्या येणार आहेत आणि त्या जागेनुसार मेरिट जी यादी जी आहे ती लागणार आहे. आता मी सांगितले केव्हापासून केव्हापर्यंत, तर मी सांगितलं 8 ते 10 दिवसापर्यंत हे होऊ शकतं. साधन व्यक्ती संदर्भात आतापर्यंत अजूनही त्याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचं अपडेट शासनाकडून मिळालेलं नाहीये. आतापर्यंत कोणतंही अपडेट जे आहे ते मिळालेलं नाहीये. त्यामुळं त्याची ते अपडेट जे आहे म्हणजे कोणत्याही हालचाली ज्या आहेत त्या अजून झालेल्या नाही त्याच्यावर. हो, 100% होणार. सर्व जागा म्हणता येणार नाहीत. शासन निर्णय जो आहे त्यानुसार त्या जागा कन्वर्ट होतील आणि त्यानुसार मेरिट यादी लागणार आहे. रूपांतरित फेरीसाठी 100% रूपांतरित मध्ये येणार की 1 ते 5च्या किती जागा येतील असं सांगता येणार नाही, पण 100% जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या येणार आहेत, जास्तीत जास्त जागा. आणि इलेक्शन कमिशनची परवानगी मिळायला आचारसंहिता ही ठराविक ठिकाणी आहे, ठराविक ठिकाणी आहे, त्यामुळे त्याची काळजी करूच नका आणि ती सहज परवानगी मिळणार आहे. त्यामुळं आता इलेक्शन कमिशन परवानगी देणार काय अमुक अमुक याचा मुद्दा नाही. मूळ मुद्दा काय होता की मंत्रालयातून फायनल शासनाची परवानगी मिळणं हा मूळ मुद्दा होता. मूळ मुद्दा तो होता.
जे काय प्रस्ताव होता तो प्रस्ताव पुढे जाणं गरजेचं होता आणि तो आता जातोय. त्यामुळं फायनल, संपूर्ण फायनल झालं की शिक्षण विभागाला निर्देश मिळणार आहेत आणि त्यानुसार शिक्षक भरतीची जे रूपांतर फेरी आहे, विथ इंटरव्ह्यूची फेरी आहे आणि पुढचा जो 10% कपात जागांचा विषय आहे ते सुद्धा होणार आहे. त्यामुळं आतापर्यंत अनेक जण निगेटिव्ह नकारात्मकता जी होती ती नकारात्मकता, निगेटिव्हपणा काढून टाका आणि सध्या होणार आहे या अनुषंगानं फोकस करा 8 ते 10 दिवसात. जर नाही झालं तर त्याच्यासाठी पाठपुरावा करूच. जर 10 दिवसात, 8 ते 10 दिवसात जर नाही झालं तर मी तुम्हाला 100% सांगतो की त्याच्यासाठी सुद्धा पाठपुरावा केला जाईल. त्याच्यामुळे त्याची काळजी तुम्ही करू नका. <clears throat> कधी होणार पण आम्ही मेल्यावर का, असं असं म्हणू नका, 100% होईल. तुमच्या या कार्याला सलाम. Okay, thank you. मेल्यावर वगैरे असं म्हणू नका, 100% होईल. किती मार्कने खाली येईल सांगता येणार नाही. आता प्रत्येक किती कास्टच्या जागा आहेत, किती येतील आणि त्यानुसार मेरिट किती खाली येईल त्याच्यावर ते आपल्याला निष्कर्ष काढता येईल. आता तरी त्याच्यावर बोलता येणार नाही. भूकंपग्रस्तच्या जागा प्रोजेक्ट अफेक्टेड कन्वर्ट होणार आहेत का? आता सध्या त्या संदर्भात मी बोललो होतो, पण अजून त्या संदर्भात काही सांगितलेलं नाही की ते त्या जागा तिकडे कन्वर्ट होणार की नाही होणार, ते मी अपडेट घेईन. मेरिटचा एक अंदाज सांगा ना सर. असं नाही की ते डिपेंड ऑन वॅकन्सी, वॅकन्सीवर डिपेंड आहे की त्या वॅकन्सी किती येणार आहेत आणि त्याच्यावर सगळ्या गोष्टी होतील. आणि एक दुसरा मुद्दा सांगतो की मला मिळालेला की याच स्टेटवर ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. पुढच्या कन्व्हर्टेड राऊंड तर या स्टेटवर होणार आहे. 10% कपात, अपात्र, गैरहजर या स्टेटवर सुद्धा याच स्टेटवर होणार. हो, होणार की, फॉलो होणार. 2017च्या भरतीविषयी मी त्या संदर्भात काय बोललो नाही, पण सोमवारी त्या संदर्भात मी सविस्तर घेईन माहिती, त्याच्यामुळे त्याची काय काळजी करू नका. सर्व जागा जर भरल्या तर या टप्प्याचे कट ऑफ नक्की 7-8 मार्कांनी खाली, 7-8 मार्काने का 10 मार्कांनी सुद्धा खाली येईल सर्व भरल्या तर. लावणार की न्यूजला, न्यूजला लावणार मी, वातावरण तयार करायला मला अडचण नाही, पण तुम्ही विद्यार्थी अभियोग्यताधारक म्हणून तुम्ही बोला, प्रतिक्रिया द्या, प्रतिक्रिया दिल्या पाहिजेत ना तुम्ही. मी 100% भेटणार संदीपजी, 100% भेटणार.
हो, चलो संभाजीनगर. हो, लगेच लगेच, त्यानंतर लगेच लागेल, लगेच लागेल. विथ इंटरव्ह्यू सुद्धा विवेकजी, विथ इंटरव्ह्यू सुद्धा लागेल, काळजी करू नका. शिवाजी वाघजी, विथ इंटरव्ह्यूची यादी लागणार 100%. मॅथ सायन्स 100 कमी येणार. आशा ह्या 100% पॉझिटिव्ह सकारात्मक आशा आहेत, त्या फक्त राजकारणात ज्या आशा आणि आश्वासनं दाखवतात तशा पद्धतीचं नाही आहे. हे 100% आहे आणि हे होणार आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे, मी आता सांगेन तुम्हाला की हा जो परिणाम आहे, सकारात्मक परिणाम का झाला याचं कारण तुम्हाला मी सांगतो. कन्व्हर्टेड राऊंडसाठी आणि इतर जे उर्वरित भरती आहे त्यासाठी एक ग्रुप जो आहे तो मेहनत घेतोय. त्याच्यामध्ये विलास नाईक आहेत की ते मेहनत घेत आहेत की वारंवार इलेक्शन कमिशनला मेल करणं असेल, त्यानंतर शिक्षण विभागाला मेल करणं असेल, शिक्षण मंत्र्यांना मेल करणं असेल, मुख्यमंत्र्यांना मेल करणं असेल, डेप्युटी सीएमला मेल करणं असेल, ह्या ज्या गोष्टी सुरू आहेत याचा हा सकारात्मक परिणाम आहे मित्रांनो. म्हणजे चळवळ एखादी उभी केली की त्या चळवळीचा काय परिणाम होऊ शकतो हे उत्तम उदाहरण आहे त्याचं. आणि कुठल्याही प्रकारचं कुणावरही ब्लेम न करता, कुणावरही म्हणजे अतिशय काय म्हणतात त्याला, कुणावरही आरोप न करता अतिशय संविधानिक मार्गानं ही जी चळवळ आहे ती त्या ग्रुपनं सुरू केली आणि त्या संविधानिक मार्गाचा फायदा आहे की हा सकारात्मक परिणाम झालेला आहे, अतिशय सकारात्मक. कारण वारंवार जर मंत्रालयात मेल जात असतील तर त्याचा 100% परिणाम होतो. आता मी या संदर्भात सुद्धा एक बातमी लावणार आहे की अशा पद्धतीचा इम्पॅक्ट पडलेला आहे. रूपांतरित फेरीचं मेरिट यादी लावल्यानंतर लगेचच होणार आहे. फक्त काय आहे की रूपांतरित फेरी आधी लागेल विथ इंटरव्ह्यू, विथ इंटरव्ह्यूला काय वेळ लागतो, एक महिन्याचा तरी कालावधी जाईल, त्यामुळे त्याची काळजी करू नका, लगेच लागणार. इलेक्शन कमिशनची परवानगी लगेच. मी सांगितलेलं आहे की 10 दिवसात, 8 ते 10 दिवसात कन्व्हर्टेड यादी लागलीच पाहिजे, अशा पद्धतीची सध्याची एकूण सकारात्मक अवस्था आहे. 8 ते 10 दिवसात, शैलजा पाटीलजी, 8 ते 10 दिवसात कन्व्हर्टेड यादी लागायलाच हवी, अशा पद्धतीची एकूण आता सध्याची अवस्था आहे.
सर, तुम्ही संभाजीनगरला राहता तर तुम्ही ऑफिसर क्लबच्या चॅनल नाही समजलं मला हा मेसेज. तुम्ही संभाजीनगरला राहता तर तुम्ही ऑफिसर क्लबच्या चॅनल काय समजलं नाही, मेसेज नाही समजला, निम्माच आहे. हो, याच याच भरती याच ह्याच्यावर होणार आहे. 55,000चा जुमला <laughs> आता त्याच्यावर न बोललेलं बरं. थांबा, एक काहीतरी कमेंट आहे. अहो सर, 1.5 वर्षात ते लोक फक्त पॉझिटिव्ह बोलून आपल्याला येड्यात काढतायत. हे बघा, आता ही सगळी अवस्था आपल्याला माहिती आहे, काय आहे कसं आहे. मुळात आपल्याला शिक्षक भरती ही प्रक्रियाच इतकी कॉम्प्लेक्स आहे, इतकी गुंतागुंतीची आहे, त्याच्यामुळे या गोष्टी शिक्षण विभागाला सुद्धा मान्य आहेत आणि अभियोग्यता धारकांना सुद्धा मान्य आहेत. ही सगळी सिस्टीम बदलण्यासाठी त्याची एक ब्लूप्रिंट तयार करावी लागेल आणि ती शिक्षण विभागाला आणि विशेष करून मंत्रालयात ती पटवून द्यावी लागेल की this is a wrong way आणि this is a right way. मग राईट वे हा कोणीतरी अभियोग्यता धारकांनी आणि एक त्यांच्या ग्रुपनं ती ब्लूप्रिंट तयार केली पाहिजे. आणि विशेष करून मला असं वाटतंय की जी शिक्षक म्हणून लागलेत, आता सध्या जी शाळेत काम करतायत किंवा आता जे करणार आहेत त्यांनीच ते करावं असं माझं प्रामाणिक मत आहे की भरतीची जी एकूण प्रक्रिया आहे की आधी भरती परीक्षा होणार, मग जागा जाहीर होणार, मग ते अपात्र गैरहजर लागणार, वेटिंग लिस्ट नाही वगैरे या सगळ्या गोष्टी, किंवा अभियोग्यतामध्ये एखादाचा विषय स्पेशल विषय असतो मराठी, मात्र प्रत्यक्ष शिक्षक भरतीसाठी जी परीक्षा घेतली जाते त्याच्यामध्ये मराठी विषयाचे किंवा मराठी व्याकरणाचे प्रश्न किती असतात, 2 आणि 3 आणि 4 प्रश्न असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत, तर त्याच्यावर विचार होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यावर एक म्हणजे समिती बसून एखादी समिती तयार करून त्या समितीनं एखादा पूर्ण कशा पद्धतीची भरती झाली पाहिजे, कशा पद्धतीनं परीक्षा असली पाहिजे, हे सगळं ब्लूप्रिंट त्याची तयार केली पाहिजे. सरजी, शिक्षण मंत्र्यांच्या उल्लेखानुसार पहिल्या टप्प्यात 30,000 आणि दुसऱ्या टप्प्यात 20,000 असे 50,000 होईल काय सर? अजिबात होणार नाही. पहिला टप्पाच मुळात 21,000 जागांचा होतोय ना, 30,000चा कुठं होतोय? 21,000च्या आसपासचा पहिला टप्पा होतोय, त्यामुळे दुसरा टप्पा 20,000चा होईल असं काही म्हणता येणार नाहीये, लक्षात घ्या. पहिला हा ज्या आता उर्वरित टप्पा आहे तो टप्पा पूर्ण होईल, त्यानंतर राहिलेला जो काही टप्पा आहे तो होईल.
कन्व्हर्टेड राऊंडला सुद्धा नव्याने प्रेफरन्स द्यावे लागतील का सर? सर, आधी जे प्रेफरन्सेस दिले त्यावरच यादी लागणार आहे. हा, कन्व्हर्टेड राऊंड मध्ये आता डायरेक्ट यादी जाहीर होणार आहे. कन्व्हर्टेड राऊंडसाठी पुन्हा प्रेफरन्सेस द्यावे लागणार नाहीयेत, पुन्हा संदर्भ द्यावे लागणार नाहीयेत, थेट आता यादी लागेल. ज्या पद्धतीनं या अगोदर तुम्ही सर्वांनी प्रेफरन्सेस दिले होते आणि अचानक रात्रीचे 12, 12:30 वाजता जसं यादी लागली तशा पद्धतीची यादी जी आहे ती आता लागणार आहे. प्रेफरन्सेस पुन्हा द्यावे लागणार नाहीयेत, हे पुन्हा मी क्लिअर करतोय. प्रेफरन्सेस द्यावे लागणार नाहीयेत कन्व्हर्टेड यादीसाठी. विथ इंटरव्ह्यूला तर काय तुम्ही ऑलरेडी देऊन ठेवलेला आहे, त्यामुळे त्याचा काय विषय नाहीये. सांगितलं ना मी, कन्व्हर्टेड यादी जी आहे ती साधारण 8 ते 10 दिवसात लागेल अशा पद्धतीची अवस्था आहे. हा, काय म्हणला तुम्ही? ऑफिसर क्लब या चॅनलचे ओनर हे खूप चांगले आहेत, ते आपल्यासाठी ट्विटर टेंट घेऊ शकतात, ते पण संभाजीनगरला राहतात. आपली त्यांच्यासोबत ओळख असेल तर त्यांना आपल्या भरतीबद्दल बोला. सहदेव हे नाव आहे त्यांचं. ठीक आहे, नक्की नक्की नक्की. आणखीन एक मला एक याच्यामध्ये एक तुम्हाला सुचवायचं आहे की आपल्याला याच्यावर सकारात्मक जर चर्चा अजून सकारात्मक परिणाम करायचा असेल तर आपण ट्विटर एक्स जे आता सध्या एक्स झाले, ट्विटरचं रूपांतर एक्स जे झालेलं आहे, एक्स वर आपण ती मिटिंग घेतात ना, एक्स काय म्हणतात त्याला, स्पेस, एक्स वर आपण एक स्पेस अरेंज करूयात आणि अतिशय चांगली चर्चा त्याच्यामध्ये होते. प्रत्येकाला संधी त्या ठिकाणी मिळेल बोलण्यासाठी, त्यांचं मत मांडण्यासाठी. आता इथं तुम्ही नुसतं मेसेजेस करताय, कळत नाहीये कोण आहे काय आहे. एक्स वर मात्र प्रत्यक्षात समजेल कोण आहे काय आहे आणि बोलण्याची संधी मिळेल. तर आपण एक्स वर एक सेशन घेऊयात भरतीसाठी आणि ते तिथं त्याच्यावर टॅग सुद्धा करता येतील, तिथं टॅग करता येतील आपल्याला, शिक्षण मंत्र्यांना टॅग करता येईल, मुख्यमंत्र्यांना करता येईल, डेप्युटी सीएम ला करता येईल. त्यामुळं तो एक चांगला परिणाम त्याचा पडेल. मी ग्रुपमध्ये त्याच्या संदर्भात सूचना टाकेन, कधी घ्यायचं, कुठला वेळ सोयीस्कर असेल आणि चांगल्या पद्धतीने तिथे त्या ठिकाणी चर्चा होईल आणि रेकॉर्डेड सुद्धा ठेवता येईल ते, म्हणजे ती जी चर्चा आहे ती रेकॉर्डेड होऊ शकते. मी सांगितले ना, 8 ते 10 दिवसामध्ये यादी लागली पाहिजे अशा पद्धतीचं सध्या वातावरण आहे, ती लागलीच पाहिजे. ठीक आहे, म्हणजे आता फायनली मी सांगतोय की सकारात्मक वातावरण आहे, रूपांतरित यादी लागणारच आहे. मात्र जे काही तुमचं काम सुरू आहे, म्हणजे काही जण जे मेल करतायत वगैरे ते सुरूच ठेवा आणि लवकरात लवकर हे जी काय 2017चं सुद्धा भरती जी आहे ती जी काय राहिलेली भरती आहे ती सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न शासन स्तरावर सुरू आहे. शिक्षण विभागाच्या वतीनं ते सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. अधिकारी जर्मनीला चालले असे ऐकले आहे. जाऊ देत ना, नाही ठरला तर मग 100% त्या ठिकाणी स्वतः पाठपुरावा केला जाईल. ठीक आहे, येस, आपण थांबूयात आता. पुन्हा अपडेट मिळाल्या लगेच तुमच्यापर्यंत मी अपडेट पोहोचवतो. तोपर्यंत काही जणांनी सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर आता सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत आणि सकारात्मक राहा, निगेटिव्हिटी ठेवू नका. नक्कीच रूपांतरित फेरी, विथ इंटरव्ह्यूची फेरी आणि पुढचे जे काही अपात्र गैरहजर आणि 10% कपात ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. साधन व्यक्तीचा अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरच देईन. जे राहुल रेखावर जे आहे त्या समितीचे अध्यक्ष, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होऊ शकलेला नाहीये, पण मुळात आत्ता सध्या जी काही परिस्थिती आहे साधन व्यक्तीपेक्षा आत्ता मूळ प्रायोरिटी जी आहे ती या फेऱ्या, दोन महत्वाच्या फेऱ्या, जे कन्व्हर्टेड फेरी आणि विथ इंटरव्ह्यूची फेरी, या महत्वाच्या फेऱ्या आहेत. याला प्रायोरिटी जो आहे तो शिक्षण विभाग देणार आहे आणि त्यानंतर पुढचं. हॅलो सर, विजय कुमार असले, बोला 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 बोला, म्हणजे कमेंट करा. 10% आणि अपात्र गैरहजर राऊंड कधीपर्यंत होईल? तो कधीपर्यंत होईल सांगता येत नाही. हे पूर्ण झाल्याशिवाय ते होणार नाहीये. म्हणजे कुठलं रूपांतरित फेरी आणि विथ इंटरव्ह्यूची फेरी हे झाल्यानंतर मग त्याच्यासाठी शासन प्रयत्न करणार आहे. हे बघा, फेज 2 या स्टेटवर होईल का? मी काय सांगतोय, आत्ताच्या ज्या काही 21,000 मधल्या जागा राहिलीत आणि 10% जागा ह्या याच स्टेटवर होणार आहेत. आता तो फेज 1 म्हणायचा का फेज 2 म्हणायचा ते तुम्ही ठरवा, लक्षात घ्या. ओके, धन्यवाद. तुमचे काही अजून काही प्रश्न असतील तर मला 9552046547, 9552046547 या नंबरवर मेसेज करा. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं निश्चितच उत्तर दिलं जाईल. धन्यवाद. थांबूयात.